पद्मशाली शिक्षण संस्थेच्या DR English medium स्कूलच्या विस्तारित इमारतीचे भूमिपूजन संपन्न. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित DR English medium स्कूलची स्थापना सन 1974मध्ये झाली. तेव्हा पूर्व भागातील इंग्रजी माध्यमाची ही पहिलीच शाळा होती. यामुळे इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्यांची गरज पूर्ण झाली. आज उत्तरोत्तर हा शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढत गेलेली आहे. त्यामुळे नवीन विस्तारित वास्तू बांधण्याचा गतवर्षी संकल्प केलेला होता. त्यानुसार विस्तारित वास्तूचे भूमिपूजन कार्यक्रम शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक व प्रसिद्ध उद्योगपती डी रामरेड्डी यांच्या शुभ हस्ते पार पाडला. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी शाल व श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे संस्थेच्या 100 वर्षाच्या शतकोत्तर वाटचालीची प्रगतीचा आलेख किती महत्त्वाचा असतो हे सांगितले. काळानुरूप व विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार आधुनिक शिक्षण पद्धतीचा अवलंब व्हायला पाहिजे, तरच देशाला चांगले नागरिक मिळतील असेही सांगितले. या कार्यक्रमास माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, सरचिटणीस संतोष सोमा, अशोक इंदापुरे, विश्वस्त रामचंद्र जन्नू, नरसय्या इप्पाकायल संस्थेचे उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विजयकुमार गुल्लापल्ली, नागनाथ गंजी, दिनेश यन्नम, अशोक चिलका, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, हरीश कोंडा, नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास जोग, रमेश बोद्दुल, रामदास इप्पाकायल, संगीता इंदापुरे, श्रीनिवास गड्डम, अंबादास गज्जम, अमित श्रीराम, जयंत आकेन व श्रीनिवास इप्पाकायल, अविनाश कोंडा, राजाराम गोस्की, अंबादास बिंगी, श्रीनिवास गड्डम, श्रीनिवास कर्रे, सत्यनारायण वंगा, विश्वनाथ मेरगू, सुरेश श्रीराम, वैकुंठम जडल, सत्यनारायण पसनूर, शिवराज दासी, लक्ष्मण मडूर, अंबादास दुर्गम, DR Shriram स्कूलचे मुख्याध्यापिका अजिता पिल्लाई, रसिका किल्लेदार, मुख्याध्यापक युवराज मेटे, गीता सादुल, शारदा गोरट्याल, श्रीनिवास चिप्पा, तुकाराम शिंदे, व्यंकटेश पोटाबत्ती, मंजुला कुडक्याल, सुभाष खुने, अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामुल, मधुकर धर्मसाळे, तुकाराम श्रीराम आदी उपस्थिती होते. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.